हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? झालं असं की माझ्या ना लक्षातच राहिलं नाही की आज मी ब्लॉग स्टार्टिंग केलेली नाही, कारण आहे ना मला खूप सारी झोप येत होते, थकवा जाणवत होता दोन दोन दिवसांचा, नाही म्हटलं तरी बेचैनी होतेच. मग त्यामुळे म्हटलं चला आता ब्लॉग स्टार्टिंग करू. घड्याळात वाजले तर पाच, म्हणजे आजच्या ब्लॉगची स्टार्टिंग ही पाच वाजता झाली आहे, त्यामुळे मी तुम्हाला गुड मॉर्निंग असं म्हटलेलं नाही. आणि तुम्हाला बघायचं असेल की मी पाच वाजता काय करते तर हे बघा, इकडे किचनवर सगळे भांडे काढलेले, सगळे म्हणण्यापेक्षा फक्त ह्या दोन ट्रॉल्या आत्ता मी रिकाम्या केल्या याच्या खालच्या, कारण याच्यासाठी की मला आता आवरायचं आहे किचन. हे भांडे कुंडे घासून वगैरे बाहेर ठेवेल. आणि ते का करते मी, कशासाठी, आणि आत्ता ह्या टायमाला किचन आवरायला घेतलं का, कारण सहसा बाया तुम्ही सगळ्या दुपारीच आवरतात आणि दुपारभर आवरून झालं की संध्याकाळी काम आवरतं. पण माझं असं नाही आहे, मी नेहमी किचन हा संध्याकाळी आवरायला घेते चार पाच वाजता, जेणेकरून संध्याकाळी स्वयंपाकाच्या टायमिंगच्या आधी माझं काम आवरलं जातं. तर चला मी का या टायमाला भांडे घासते, का साफसफाई ह्या टायमाला सुरू केली आहे ते तुम्हाला कळेल थोड्याच वेळात. चला तर मग आता मी आवरून घेते पटापट आणि साफसफाई झाली की मग दाखवते. आणि आता जर व्हिडिओ काढत बसले ना भांडे साफ करतानाच्या, ट्रॉल्या साफ करतानाच्या, तर मला खूप सारा वेळ होऊन जाईल. म्हणजे जे काम माझं दोन तीन तासात होईल त्याला चार पाच तास लागतील, कारण कॅमेरा सेटिंग करायला खूप सारा टाईम जातो आणि लवकर कॅमेरा सेटिंग होतही नाही. आणि माझ्याकडे असं काय इन्स्ट्रुमेंटल पण नाही आहे की मी त्याला कॅमेरा अटकून ठेवेल आणि तुम्हाला दाखवेल, तसंही काही नाही आहे. आणि शिवाय त्याचा तर प्रश्नच नाही आहे, त्याला जर सांगितलं कॅमेरा पकड तर तो दुसरीकडेच पकडेल आणि मला त्याला बोलत बोलत काम करायला अजून वेळ लागेल. त्यामुळे ह्यावेळेस समजून घ्या थोडंसं मला, मी तुम्हाला सगळे व्हिडिओ नाही करून टाकू शकते, पण नक्की जेवढा साफसफाई होईल ते मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. चला तर मग आता सगळ्यात पहिले मला घासायचे सगळे भांडे. आता सध्या फक्त दोनच ट्रॉले रिकाम्या केल्या आहेत, ता-, छोटे ताटे आणि मोठे ताटल्यांचे सगळ्यांचे. पहिले हे झाले की मग तिकडचे ट्रॉले ओपन करेल, नाहीतर आहे ना किचनवर एवढा पसारा दिसतो. आणि इकडे आहे माझे दुपारचे भांडे घासून ठेवलेले आणि तो किचनवर इतका पसारा झाला की आपल्याला काही सुचत नाही काय आवरावं काय नाही आवरावं, त्यामुळे एक एक ट्रॉलीच रिकामी केलेली बरी. चला आता आवरायला घेते, मग पुन्हा भेटते तुम्हाला. मी आता ट्रॉल्या साफ करत होते, तुमच्यासोबत मी जास्त व्हिडिओ शेअर केले नाही, मग म्हटलं चला त्यांना थोडं तरी दाखवावं की ट्रॉल्या साफ क-, कसे करते मी. काय बोलतो, काय साफ करते मम्मी? ट्रॉली.
Charlie.
Mummy काय करत होती? किचन साफ करत होती.
हो,
मला मला मला
पलम आला होता ना, पलम तर सगळ्या ठिकाणीच त्रास देतो मम्मीला, हो की नाही? आणि म्हणजे मी ट्रॉल्या साफ करत असताना पण इथे मागे परमच होता की ज्याचं मध्ये मध्ये चालू होतं ते बघा आला पा, तो बरोबर सांगतोय पलम आला पलम.
मला मला
पलमला मध्येच पाणी प्यायचे असतं, मध्येच काय करायचं असतं, त्याच्यामुळे परम हा मध्ये
मला मला मला.
ओ परम परम आगाऊ आहे हो ना गेला. हे बघा अशा ट्रॉल्या मी आतून क्लीन केल्या. हे बघा तुम्हाला दिसतंय. आता यांना मी ठेवलेले आहे वाळत. आणि इकडच्या साईडचा कप्पा आहे तो पण मी क्लीन केलेला. तरी मला एवढं सगळं आवरायला लागला एक दीड तास. एवढे भांडे घासून ट्रॉल्या साफ केल्या. आणि मी तुम्हाला भांडे घासतानाचा व्हिडिओ काही शेअर केला नाही, म्हटलं किती वेळा तेच तेच तसं दाखवावं म्हणून ट्रॉल्यांचा व्हिडिओ शेअर केला. आणि जे सामान होतं ते आता माझा परम अर्धा हॉलमध्ये अर्ध बेडरूममध्ये. हे बघा आता इकडे काय काय नेऊन ठेवलं तुझ्या जे बापाचं काय नेलं. हे बघा माझे भांडे पहा अर्धे. आता पूजेचं ताट इकडे, हे पहा काय करून ठेवलं तू इकडे पसारा. हा जे जे बापा ठेवला. म्हणजे मी भांडे घासते वेगळे, साफ करते वेगळे, माझा परम उचलून ठेवतो ते अजून निराळच. चला, आणि मी तुम्हाला हे एंडला सांगेल की मी ह्या टायमाला भांडे आणि किचन का साफ करते, त्यामुळे व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. चलो आता मी थोडी फ्रेश होते, थोडी तयारी करते, कारण खूप घामट असं केसांमध्ये खूप घाम पण आलेला आहे मला. तर मी थोडी फ्रेश होते आणि मग झाडझूड करून स्वयंपाकाचं बघते. चला मी आता तुम्हाला सांगते की मी संध्याकाळचं का किचन मोकळा केला आणि साफ करते. तर हे जे झुरळांचा जो प्रकार आहे ना की तो फक्त अंधार पडल्यावर बाहेर येतो. तर माझ्या मागे दिसतोय तुम्हाला देवारा की जो मी आता खूप रिकामा केलेला आहे आणि साफसूफ केला आणि त्यालाही स्प्रे मारलेला आहे. आता याच्यामध्ये पण आहे ना रात्रीच झुरळ दिसतात, दिवसा दिसत नव्हते. हे बघा खाली पण बघा किती झुरळ मेलेत पा.
असे ना, म्हणजे दिसलंय का तुम्हाला? हां ते बघा. म्हणजे कसं आहे ना की ते रात्री अंधार पडला की बरोबर बाहेर येतात आणि आपल्याला दिसतं की कुठे झुरळं लपतात किंवा जागा कुठे आहे. तर हे बघा, आता इथे स्प्रे मारून झालेला आहे ना, हे बघा एक दोन मेले बघा. तर त्यामुळे मी तो मोकळा केला आणि सगळे झुरळ बाहेर यायला लागले रात अंधार झाल्यावर. मध्ये पण एक दोन पडलेले आहेत. आता हे झालं माझं देवाऱ्याचं. म्हणजे जे जे लाकडी सामान असतात ना ते एकाच दिवशी मी सगळे रिकामे करते आणि सगळ्यांना स्प्रे करते, जेणेकरून आहे ना की झुरळ परत होणार नाही. हे बघा इथं गाडीजवळ कसे पडलेले आहेत. आता इकडे पूर्ण कॉटवर सामानच सामान आहे. आता हे झालं देवाऱ्याचं आणि देवाऱ्याला स्प्रे वगैरे करून झाला आहे. आता आहे किचन. किचनमध्ये पण ट्रॉल्या वगैरे सगळं मी रिकामं ठेवलेलं आहे. हे बघ, आता याला केव्हा स्प्रे करेल, साडे दहा अकराला, आणि तेव्हा बरोबर सगळे बाहेर येतील. माझ्याकडे ना म्हणजे झुरळं दिसायला लागले की मी लगेच असंच साफसफाई करते रात्रीची आणि रात्री स्प्रे करते आणि मग कमीत कमी दोन तीन महिने एकही झुरळ नाही दिसत. एवढंच आहे, रात्रभर पसारा पडतो आणि सकाळी सकाळी उठून पहिले आपल्याला करावं लागतं. मग मी हे काम तेव्हाच करते की जेव्हा स्कूलला सुट्टी असेल किंवा टिफिन <coughs> टिफिन बनवायचा नसेल तेव्हा. आता उद्या आहे सुट्टी, मग त्याच्यामुळे मी ते किचन काढलंय. तुम्हाला पमा बघायचा का? पमा पा कसं धुलीवंदन खेळून आलाय.
निघाली आमची पप्पा निघाली.
तुला कलर कोणी लावला इथं? इथं कलर कोणी लावला?
कलर कलिली
कोणी लावला? तू काय पिचकारी खेळत होता?
पिचकारी.
बघ कसा अवतार केला पाहिजे पोराने, ते बघ कसा कलर खेळून आलाय. पमा तुझा आज happy birthday.
Happy birthday Ali.
Param Param happy birthday.
Birthday. Birthday
नाही परम thank you मन.
Thank you.
<coughs> झालं कसं आहे, परम तिथीनुसार आहे ना धुलीवंदनला झालेला आहे, त्यामुळे तिथीनुसार त्याचा आज बर्थडे.
काही पण परम साईडला आहे.
अरे तिथीनुसार त्याचा जन्म धुलीवंदनला झालेला आहे ना म्हणून
मग केक आण ना
आपण. आणि त्याचा बर्थडे आहे खरं परमचा अठरा मार्चला. ओ आपण कसे कॉक्रोच मारतोय ना आज, त्यांना सांगा आम्ही कॉक्रोच मारले.
आम्ही काकलाई माले आम्ही काकलाच
प अगो भाई किती कॉक्रोच मारले. इथं बघा या पोरांनी काय उद्योग करून ठेवलाय. पा मी दवाखान्यात जायची,
लाले.
आणि तेव्हा कोणी मारलं इथं डोळ्याला, कोणी लागलं डोळ्याला?
इथे
तेव्हा डोळा किती थोडक्यात वाचलेला आहे. हे बघा इकडून. मी जायचे हॉस्पिटलला, पोरं घरी असायचे आणि खेळता खेळता बघा त्यांनी किती कारनामा करून ठेवलाय माझ्या पमाच्या डोला.
मला ते लागले.
हो ना बबली, कसं नागलो, कोणी मारलं तुला?
इथे मला
अच्छा, तर किती थोडक्यात डोळा वाचलेला आहे पोराचा. खरंच ना, हे ना यांना काही समजणार नाहीये.
मिळाला
कोणी मारलं तुला इथं,
इथं दादा इथं मिळाला मिळाला.
कोणी मारलं? ते बघा असे मस्ती करायचे ना मी नसायची तर. हो, त्याच्यामुळे आता लागलं. ठीक आहे, चला आता वाजलेत नऊ.
हॅपी होली, हॅपी होली.
अगं बाई, हॅपी होली. अच्छा, आ मला लागलं पलमचं डोकं
नाही नाही, लागलं नाही लागलं.
लागलं, पलमचं डोकं.
Happy Holi.
Happy Holi, very good. आणि परमला सगळ्यांनी हॅपी बर्थडे म्हणा, कारण तिथीनुसार परमचा आज हॅपी बर्थडे.
मला पिशकाय गुंडे, पुलिकाय गुंडे, पुलिकाय.
किती खोटं बोलतोय पण आत्ता दोन दोन वेळा पिचकाऱ्या आणल्या आणि मला पिचकारी घेऊन देत नाही म्हणे. चला आता आवरते मी, परमला जेवू घालते आणि साडे दहा अकराला किचनला स्प्रे करते.
मम्मी, मम्मी.
चला आता घड्याळात वाजलेत सव्वा दहा. आता बघा बरं का, मी तुम्हाला दाखवते इथे कॉक्रोच कसे बाहेर आलेले असतील. आणि ते ना नेहमी रात्रीच बाहेर येतात आणि कॉक्रोच जास्त करून ना माझ्या यावेळेस गॅसला झालेले. ट्रॉल्यांमध्ये तर अजिबात कॉक्रोच एकही नाही दिसला, मोजून दोन तीन होते, पण गॅसला भरपूर असतील. एक मिनिट बघूया. बघा कसे फिरायला पडायला लागले बा. मला आज डाऊट बरोबर होता की गॅसला झालेले असतील. हे बघा, हे बघ इकडे लागला बघा, ते बघ, म्हणजे हे गॅसलाच होते जास्त झालेले, त्यामुळे सगळी इकडे दिसत होते.
हे बघा, इथे कोपऱ्यात कसे झुरळ मेलेले आहेत. ते ना इथे होते, त्याच्यामुळे स्प्रे केला ना तेव्हा इथे एवढे निघाले. इथे होते फक्त तीन चार. इथे बघा गॅसला लटकलेले आहेत. इथं पहा, इथे होते एवढे, म्हणजे जास्त करून ते यावेळेस गॅसलाच होते. हे बघा, आणि इकडे तर बेडरूममध्ये पण पूर्ण देवारा मी करून ठेवलेला आहे, स्प्रे मारून ठेवला आहे. तुम्हाला आता समजलं असेल की ही का बरं संध्याकाळचं किचन साफ करत होते. तर मेन म्हणजे असं आहे की आपल्याला कॉक्रोच कुठे लपलेले आहेत काय तेही नीट दिसतं आणि आपण तिथे स्प्रे मारून असेल नसेल सगळे कॉक्रोच मरून जातात. आणि असं केल्याने कमीत कमी तीन चार महिने तरी कॉक्रोच आपल्याला दिसत नाही घरामध्ये. हा तरी माझा अनुभव आहे. तर एकदा तुम्ही असं ट्राय करून बघा, रात्रीचं किचन साफ करून स्प्रे करून बघा. स्प्रेला पण मी काय नाही असं कुठलं लिक्विड वगैरे बनवलं नाही, आपलं मेडिकलमध्ये जाऊन एक स्प्रे आणला आणि त्यावर मारला. आणि मेन म्हणजे स्प्रेने सुद्धा मला फरक पडतो. तीन चार महिने तरी मला घरात एकही कॉक्रोच दिसत नाही. आणि कॉक्रोच वाढायच्या पहिलेच आपण जर त्याच्यावर उपाय केले ना तर जास्त कॉक्रोच होणार पण नाही. आणि जेव्हा मी करते ना की तेव्हा जेवढं आपल्याकडे लाकडी सामान आहे ना त्यासुद्धा रिकाम्या करून त्यांनासुद्धा मी स्प्रे करून घेते, म्हणजे तिथे पुन्हा कॉक्रोच नको घुसायला. आणि रात्रभर रिकामं किचन याच्यासाठी ठेवते की ते वासाने ना जेवढे उरलेले असतील ना कॉक्रोच ते पण मरून जातात आणि आपल्यालाही नीट स्प्रे सगळीकडे करता येतो. तर मग तुम्ही पण एकदा हे नक्की ट्राय करून बघा. रात्रीचं किचन साफ करून ते मोकळं ठेवून बघा आणि तिथे स्प्रे मारा, नक्कीच तुमच्याकडे पण झुरळांना खूप सारा फरक पडेल आणि लवकर अशी झुरळं होणार नाही. चला तर मग तुम्हाला जर माझी ही आयडिया आवडली असेल, रात्री किचन साफ करून ते मोकळं ठेवून झुरळांचा नायनाट करण्याची, तर एक नक्की लाईक करा आणि तुम्हीही ट्राय करून बघा. आणि तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ काय काय नाही तो पण कमेंट मला नक्की करा. आणि जर तुम्ही कोणी नवीन असाल, माझा व्हिडिओ बघत असाल तर एक सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय, गुड नाईट.